ओके, दोन खुर्च्या आपण कमी केल्या. चला, 1, 2, 3, start. Music. ज्या पळणार त्या जिंकणार, ज्या पळणार त्या जिंकणार. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे प्रत्येकासाठी. या ठिकाणी होम मिनिस्टर खेळ रंगा वणीचा अंतिम स्टेजला शेवटच्या क्षणामध्ये विजेता कोण होत आहे ते आता या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. बघूया या ठिकाणी आपण कोण जिंकतंय. मंडळाला 75 वर्ष पूर्ण होत असताना 1950 साली स्थापन झालेलं श्रीराम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आज 2024 मध्ये 75 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्ताने आज आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. होम मिनिस्टर खेळ रंगा वणीचा अंतिम स्टेजला आलेला कार्यक्रम, शेवटच्या क्षणी कोण विजेता होत आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. आता पळायचं मॅडम, पळत राहायचंय, चालायचं नाही. ज्या पळणार त्या जिंकणार, ज्या पळणार त्या जिंकणार. या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केले त्या सर्वांचे या ठिकाणी आपण ज्या पळणार त्या जिंकणार. या ठिकाणी आता या दोघी जणी या बाजूला, दोघी जणी, दोघी या. दोघींचं या ठिकाणी आपण अभिनंदन करू. या वयामध्ये सुद्धा तुम्ही पळलात पैठणीसाठी आणि शेवटच्या क्षणी यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खूप जिद्द आहे, कॉन्फिडन्स आहे, स्पिरिट आहे यांच्यामध्ये. मॅडम, शेवटच्या क्षणी आपण आउट झालात, काय वाटतं? या वयामध्ये सुद्धा त्या पळतात, हे कौतुकास्पद बाब आहे. यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मॅडम, आपण पण जिंकू शकला असता, जवळ आला होता, शेवटच्या क्षणी बाद झाला.
काय नाही, खेळ आहे, खेळमध्ये हार जीत असते, नाही वाटत.
Thank you, धन्यवाद. या ठिकाणी आपला मनापासून आभार. आता एक एक या ठिकाणी खुर्ची आपण बाद करणार आहोत. आता एक फक्त या खुर्च्या सगळ्या त्या बाजूला या, या खुर्च्या त्या बाजूला या. एक मिनिट बसून जावा या बाजूला. हा, या बाजूला. ओके.